ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. खूप नुकसान झालेलं आहे सरकार शेतकऱ्यांचं. तुम्ही बांधावर आलेला आहे. राज्याची काय परिस्थिती आणि जालन्याची काय माहिती तुम्ही घेता?
जालन्याची मी माहिती जालना जिल्ह्याची घेतलेली. जालना जिल्ह्यामध्ये आज अखेर साधारणतः 2,54,000 हेक्टर, एकरात जर विषय करायचा झाला तर 6,35,000 एक शेती एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं हे जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मगाशी ते हेक्टर 2,54,000 हेक्टरच्या ऐवजी मी तुम्हाला एकरात सांगतोय की 6,35,000 एकराचं नुकसान नुसते एकट्या प्राथमिक अंदाजावर जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि राज्याचा जर विचार करायचा झाला तर आज साधारणतः 80 लाख एकर एवढं माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ह्या नुकसानीबरोबरच कुणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, कुणाच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जमीन, आता आपण तिथं मगाशी त्या स्पॉटला बघितलं, काही ठिकाणी जमीन वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी म्हणजे पशुधन वाहून गेलेलं आहे. त्यामुळे या माध्यमातून आज इथं मी फील्डवर आलेलो, माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना आज इथं शेतकरी बांधव येत आहे. मी एका ठिकाणी गेलो काय आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये गेलो काय, एका ठिकाणी गेलो तरी प्रत्येकाचं शेत मी बघितल्यासारखं आहे. त्यामुळे इथं सगळे महसूलचे अधिकारी आहेत, कृषी विभागाचे अधिकारी आहेत, यांना माझ्या स्ट्रिक्ट सूचना आहेत. ह्या तालुक्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचा एक ज्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्याचा एक एकराचा पंचनामा सुद्धा राहिला गेला नाही पाहिजे. आणि त्यात त्या सगळे शेतीचे पंचनामे प्राथमिक अंदाजानुसार 6,35,000 एकराचं नुकसान हे खूप मोठं नुकसान या जालना जिल्ह्याचं झालेलं आहे. आणि हे जालना जिल्ह्यामध्येच आहे की इतर ठिकाणी मे, जून, जुलैमध्ये पाऊस पडला, जालना जिल्ह्यामध्ये पाऊस जो पडला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस तिथं या तालुक्यामध्ये पडलेला आहे. त्यामुळं आपल्या पंचनाम्याचं काम नुकसान भरपाईचं सुरू आहे. ते काम लवकरात लवकर येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये ते कसं पूर्ण होईल, ते काम पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काम ते पूर्ण झालं की 10 दिवसात किंवा दीपावलीच्या पूर्वी इथल्या शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झाले त्याला प्रत्येकाला ही मदत शासनाच्या वतीनं ही दिली जाईल. कुणी शेतकरी त्यामधनं वंचित राहणार नाही, हे मी जालना जिल्ह्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना मी आश्वासित करतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेजण आज शेत बांधावरती आहेत. हे संपूर्ण प्रत्येकजण जिल्ह्या जिल्ह्याचे दौरे करतायत. आम्ही पण जिल्ह्यामध्ये दौरे करतोय. पंकजाताई मुंडे या जिल्ह्याच्या पालकमंत्री, त्यांचं पण लक्ष आपल्या सगळ्यांवरती आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांनी मी एवढंच आश्वासित शेतकऱ्यांना
कलेक्टर आहेत तिथल्या, त्यांच्यावरती या सगळ्या शेतकऱ्यांचा रोष आहे, त्याच्याबद्दल
100% आज इथं पाहिल्यानंतर कलेक्टर मॅडम स्वतः आमदार साहेबच माझ्याशी बोलले. कलेक्टर मॅडमनी खरं तर थोडं समजून घेतलं पाहिजे. शेवटी शेतकरी काय, शेतकऱ्याचं दुःख काय असतं. एक तर शेतकरी गारपीट, दुष्काळ आणि आता अतिवृष्टी, एक तर शेतकरी अडचणीत आहे. या शेतकऱ्याला कुठेतरी मदत केली पाहिजे, या शेतकऱ्याला बांधाव जाऊन त्याला कुठेतरी एक आधार दिला पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये बाकी सगळं देण्यापेक्षा आधार हा दिला पाहिजे. या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही धीर धरा, शासन तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, कुणीही काळजी करू नका. एक गुंठा सुद्धा तुमचं शेतीचं ज्याचं नुकसान झाले त्या तो भरपाई वाचून वंचित राहणार नाही.
साहेब.
ते कुठे ते कचरा द्या ना.
साहेब.
करतो ना मी, चला. मी आलोय त्यासाठी आलो.
खर्च सुद्धा वसूल होणार नाही आता.
नाही नाही, 100% सगळं नुकसान आहे.
काहीच नाही, काहीच नाही म्हणजे काय सांग, एक इथून
100% नुकसान आहे, 100% नुकसान आहे. ए, तू शांत राहा, तुला सांगतोय.
शांत बस. इथली काय झालं?
शांत राहा, मी ऐकायला सांगतो, वय करतो तो.
हे सर सगळं पंचनामे करीन नाही. आता तुम्हाला सांगतो, तिकडे ही रोड पाहते, इकडे पुरं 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 नुकसान झालेलं आहे.
100%
म्हणजे काहीच नाही लगे, काहीच नाही. आणि पुरा खत बी सगळं उधारीच आणलेलं आहे, सगळं व्याजन पैसे करून झालेलं आहे.
पत्र काढलं 16 तारखेला, त्याच्यात
कलेक्टर मॅडमचा फोन आहे हा.
हा, बोला बोला.
त्यांनी पत्र काढलं सर.
तुम्ही आमदार साहेबांना मी बोलतोय, आमदार साहेब तुम्ही बोला. लोकांचा रोष सांगा, मी लगेच बोलतो परत नंतर.
कोण आहे सोबत, कोण आहे?
करून.
आलेलं पूर्ण शेतातलं पाणी कोणतं राहिले फक्त इतकं पाणी गेलं की शेतात. साहेब, ढगफुटी आधी पूर्ण पिकाचं नुकसान आहे, त्यातल्या त्यात काही खाजगी पाझर तलाव, शेततळे, काही जनावरं.
साधा.
आलेलं पूर्ण शेतातलं पाणी कोणतं राहिले फक्त इतकं पाणी गेलं की शेतात. साहेब, ढगफुटी आधी पूर्ण पिकाचं नुकसान आहे, त्यातल्या त्यात काही खाजगी पाझर तलाव, शेततळे, काही जनावरं.
साधा.